DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नवीन हार्वेस्टर मशीन व इनफिल्डर पूजन सोहळा तसंच दी माळेगाव सहकारी साखर कारखाना लीच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या एकोणसत्तराव्या गळीत हंगामाच्या शुभारंभ कार्यक्रमात सहभागी झालो. या कार्यक्रमात कारखान्याचे पदाधिकारी, शेतकरी बांधव, कामगार व कार्यकर्त्यांची उपस्थिती उत्साहवर्धक होती. सर्वांनी एकत्र येऊन सहकार क्षेत्राची परंपरा आणि विकासाची वाटचाल अधिक भक्कम करण्याचा निर्धार व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या मेहनतीला न्याय मिळवून देण्यासाठी आणि ऊस उत्पादकांना वेळेवर देयक मिळावे यासाठी नवनवीन उपाययोजना राबवल्या जात आहेत. त्या दृष्टिकोनातून कारखान्यांनी सुद्धा आपला कारभार नियोजनबद्ध ठेवण्याच्या सूचना केल्या. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आपल्या शेतकामात आधुनिक तंत्रज्ञानाचा अधिकाधिक अवलंब शेतकरी बांधवांनी करावा असं आवाहन केलं. ऊस उद्योगाशी संबंधित सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत असा विश्वास कार्यक्रमाच्या निमित्तानं दिला.
DEVRAJ NEWS Chandwad.